तुझ्या मागे हात लावावा लागतो आता मला.
हे सगळं बल्लाळ करत नव्हता हे तू तुम्हाला कसं माहिती?
कोण?
बल्लाळ करत नव्हता हे तुम्हाला कसं माहिती?
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Naatukala entertainment and news चॅनलमध्ये आणि आपल्या सेगमेंटमध्ये कलावंतांशी संवाद. हा मित्रांनो, आपण दरवेळेस कलावंतांशी संवाद करत असतो, पण जेव्हा नाटका कलावंत जो घडतो, जो येतो, नाटक येतं कुठल्याही भागात, जसं आज नागपूरमध्ये आलेलं आहे कविवर्य सुरेश भट सभागृह इथे कालपासून नाटक सुरू आहे. एक एक वेगळं नाटक आहे, एक रंजक नाटक आहे, म्हणजे एक प्रेक्षकांना खिळवून ठेवतं असं दोन पात्री असं एक नाटक आहे. ते नाटक आपल्या नागपूरमध्ये आलेलं आहे, ते म्हणजे मास्टर माईंड. आणि त्याचे सहनिर्माते निर्माते आपल्यासोबत आहेत, ते म्हणजे अभय भावे सर.
नमस्कार.
सर, सर्वप्रथम तर तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
हं.
फार अप्रतिम नाटकाची निर्मिती तुम्ही केली आहे, कारण की प्रत्येक नाटकाला निर्माता असेल तरच या सगळ्या गोष्टी चांगल्या घडतात. तर त्याबद्दल तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आणि अभिनंदन. तर काय म्हणाल, जेव्हा आपण नाटक निर्मिती करतो तर कोणत्या गोष्टी बघितल्या जातात?
सर्वप्रथम तुमचं अभिनंदन की तुम्ही माझ्या नाटकाबद्दल एवढी चांगली प्रतिक्रिया दिली आणि मनापासून दिली, हे जास्त जरुरी आहे की. आणि तुम्ही म्हणाल तर कोरोनानंतर जी नाट्य संस्थेला थोडीशी अशी मरगळ आली होती, कारण नवीन निर्माते धजत नव्हते जायला, प्रेक्षक प्रेक्षकघरात येत नव्हते, अनेक रिस्ट्रिक्शन होती, त्यामुळे नवीन नवीन नाटकं करणं हे थोडं रिस्की वाटत होतं की कारण काही आर्थिक गणित असतं. पण अशा वेळी आम्हाला आमचे हे जे स्क्रिप्ट मिळालं होतं सुरेश जयरामांचं आणि प्रकाश बोर्डेकरांचं आणि विजय केंकरेची ज्यावेळी चर्चा झाली की ह्याच्यात एक चांगलं नाटक सस्पेन्स होऊ शकतं, आणि तो आम्हाला, मी आणि आमचा निर्माता जो अजय विचार आहे, आम्ही ठरवलं की नाही, आम्हाला ही स्क्रिप्ट आवडली की आपण हेच नाटक करायचं. पण ज्या पद्धतीने ते घडलं आहे ते म्हणजे आमच्या कल्पनेपलीकडे घडलं की आम्हाला असंही वाटलं होतं की असं उभं राहील, आम्ही जे डोळ्यासमोर चित्र होतं त्याच्या खूप चांगलं. कारण त्याचं महत्त्वाचं कारण हे आहे की ही जी छोटीशी टीम आहे, दोन कलाकार आणि दोन दोन संगीत आणि लाईट आणि हे एकतर सगळे मातब्बर लोक आहेत, लेखक, दिग्दर्शक, संगीत, प्रकाश योजना. पण ॲक्च्युली नाटक करताना हे जे बारा लोकांचं इन्व्हॉल्वमेंट आहे ह्यांचं एवढं आहे की आपल्या रोलच्या पलीकडे जातात ते. फक्त म्हणजे आता सा साधं छोटं उदाहरण म्हणजे आस्ताद आणि आदिती हे जे दोघं आहेत, नाटक प्रत्येक प्रयोग झाल्यानंतर दोघांचं काय चालतं की आज अजून काय इम्प्रूव्ह झालं असतं किंवा आपण ह्याच्यात कुठे काय राहिलं का, हे झालं का, हा सतत. आता शंभर प्रयोग झाले, शंभर प्रयोग झाले तरी आत्ताही तुम्ही जाऊन मागे बघाल ना तर त्यांचं चालू असेल आजच्या प्रयोगात काय करायला पाहिजे की काय ही जागा मस्त होती ह्याची. हीच गोष्ट प्रत्येक आमचा संगीत संयोजक जो आहे तोही करतो की कसं आहे, तर हे जे आतून वाटणं प्रत्येकाला की माझं नाटक चांगलं झालं पाहिजे, हे नाटक चांगलं होण्यामागचं एक महत्त्वाचं कारण आहे असं मला वाटतं.
बरोबर आहे सर. एक निर्माता म्हटलं की खूप मोठ्या बाजू असतात की कसं होईल नाटक, आणि जसं मी कलावंतांशी संवाद म्हटलं, कारण की कलावंत हा निर्मात्यामुळे समोर जात असतो, घडत असतो आणि निर्माता हा एक कलावंतच आहे, तर असं मी म्हणेल. आणि असे बरेचसे नाटकं येतात. आता जसं कधी कधी म्हणतात की निर्माताही आहे तर कलावंत कोणते घ्यायचे, काय घ्यायचं, की हे दिग्दर्शकावरच पूर्णतः सोपविलं जातं की काही निर्मात्याच्या पण बाजू असतात, असं काही?
निर्मात्याच्या बाजू असतात, पण दिग्दर्शकाचं मत महत्त्वाचं असतं खूप. कारण दिग्दर्शक आणि विशेषतः जर अनुभव दिग्दर्शक जसे आमचे विजय केंकरे आहेत, त्यांचे त्यांची एवढी नजर अशी बसलेली असते की त्यांना स्क्रिप्ट वाटल्यावर कळतं की हा इथे हा रोल चांगला करतो. म्हणजे आपण मी विचार करत बसलो हा हा अशी दोन तीन डोळ्यासमोर आली, ते पटकन सांगू शकतो ह्याला हा रोल सूट होतो आणि ते खरं ठरतं. त्यांचं मार्गदर्शन घेणं जरुरी असतं, कारण त्यांचा अनुभव आहे. हां, ॲज अ निर्माता आमचं एक दुसरं नाटक आहे, एक आमचं पहिला हाऊस माझे पूर्व आलं होतं आमच्या संस्थेचं अस्मे थिएटर्स, आणि आता हे दुसरं आहे. त्यामुळे ह्याच्यातला अनुभव खूप महत्त्वाचा असतो की त्या निर दिग्दर्शकाची नजर बसलेली असते, त्यांनी अनेक क कलाकार पाहिलेले असतात आणि त्यांच्या त्यांना लगेच जाणवतं की हा कलाकार ह्या भूमिकेला फिट होईल. त्यामुळे त्यांचं मत पडल्यावर आम्ही जास्त विचार करत नाही की चांगलं जर मत असेल मग आपण आपलं त्यात डोकं घालायचं नाही, आपण आपल्या निर्मितीकडे लक्ष द्यायचं, कशी उच्च मूल्य मिळतील त्याला, कसं चांगलं संगीत त्याला काय करता येईल अशा दृष्टीने.
बरोबर बरोबर
पण त्यांच्या प्रांतात आपण घुसायचं नाही, दिग्दर्शकाचा प्रांत त्यांचाच आहे.
बरोबर, नक्कीच. आणि हे नाटक आता तुम्ही निर्माता आहात, पण ज्यावेळेस समोर तुम्ही एक प्रेक्षक म्हणून बघता तर कसं वाटतंय नाटक?
हां, तर हा चांगला प्रश्न आहे, कारण मी आणि अजय जसं मी म्हटलं, आम्ही ज्यावेळी खूप नाटकं बघायचो पूर्वी, त्यावेळी असं मी आम्ही एका कंपनीत होतो आणि बरेच वेळा आम्हाला संधी मिळाली. आम्ही कधी कधी रात्र रात्रभर चतुरंग संस्थेच्या एकांकिका स्पर्धा चालायच्या, रात्रभर चालायच्या त्या, पंचवीस डिसेंबरला रात्रभर, तर त्या आम्ही बघितलेल्या आहेत. आणि कधी कधी आम्ही काय म्हणायचो, अरे काय नाटक होतं यार, बकवास कशाला टाकलं वगैरे, असं दोन तीनदा झाल्यावर आमच्या लक्षात आलं की आपण सहजी म्हणतो काय नाटक चांगलं नव्हतं, पण त्याच्यामागे मेहनत आहे. ज्यांनी तुम्हाला आवडलं नाही गोष्ट वेगळी, काहीतरी चुकलं असेल, कदाचित स्टोरी चुकली असेल किंवा डायरेक्शन तेवढं ग्रिपिंग झालं असेल, पण मेहनत तितकीच घेतलेली आहे सगळ्यांनी. कुठलंही नाटक असं उभं राहत नाही. तेव्हा म्हटलं मग आपण जर सहजी म्हणतो हे चांगलं नाही ना, तू करून बघ, असं स्वतःला चॅलेंज दिलं, तू म्हणतोस ना चांगलं नाही, तू करून दाखव. आपण एखाद्याला म्हणतो नाही मला नाही जमत, तू करून दाखव. तर ती एक मनात हे होती की आपण करून बघितलं पाहिजे आणि आम्ही ठरवलं होतं करायचं, म्हणून त्यात आम्ही उतरलेलो आहे आता हे.
नक्कीच.
हो,
आणि खूप छान असं नाटक झालेलं आहे.
हां.
प्रेक्षकांनो, आणखी नाटकं होतीलच. याच्या आज म्हणजे हा सलग दुसरा प्रयोग झाला आहे. आता याच्यानंतर पुन्हा प्रयोग आहेत.